स्क्वॉड आला रे, इंग्रजीचा पहिला पेपर, शिक्षण मंत्र्यांनीच दिली 12वीच्या परीक्षा केंद्रावर धडक. कॉपीमुक्त अभियान जोमात. राज्यातील 12वी बोर्ड परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून कॉपीमुक्त परीक्षा राबवण्यासाठी शासन आणि प्रशासनाने यंदा कडक अंमलबजावणी केल्याचं दिसून येत आहे. परीक्षा केंद्राबाहेर पोलिसांचा बंदोबस्त असून परीक्षा केंद्रावर केंद्रप्रमुखांना कॉपीमुक्त परीक्षांसाठी सूचना देण्यात आल्या आहेत आणि त्यानुसार राज्यातील विविध केंद्रांवर भरारी पथके धाड टाकून परीक्षेतील विद्यार्थ्यांची तपासणी करत आहेत. विद्यार्थ्यांकडून कॉपी केली जात असे, कुठे गोंधळ आहे का याचा तपास केला जात आहे. आणि विशेष म्हणजे BULDHANA जिल्ह्यात चक्क शालेय शिक्षण राज्यमंत्र्यांनी परीक्षा केंद्रावर धडक दिल्याने केंद्रप्रमुख आणि परिसरात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळाले. मंत्री पंकज भोयर यांनी येथील एका परीक्षा केंद्रावर जाऊन वर्गात पेपर सोडवत असलेल्या विद्यार्थ्यांची पाहणी केली. तसेच वर्गावर उपस्थित सुपरवायझर यांच्याशी देखील संवाद साधला. राज्याचे शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म, गृह, ग्रामीण गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर हे आज BULDHANA जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शेगाव येथील स्वर्गीय मस्कुजी बिरुजी बुरुंगले महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर अचानकपणे त्यांनी भेट देऊन सुरू असलेल्या परीक्षेची पाहणी केली. भोयर हे शेगाव येथील सहकार विभागाने आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी हजर झाले असता त्यांनी ही आकस्मिक भेट दिली. भोयर यांनी यावेळी राज्यात आजपासून सुरू असलेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षा आणि कॉपीमुक्त अभियानासंदर्भात माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
इयत्ता 12वीची परीक्षा आपल्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि आज पहिलाच पेपर इंग्रजीचा आहे. मी ह्या इयत्ता 12वीची परीक्षा देणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या महाराष्ट्राची उत्कृष्ट अशी परंपरा आहे. अनेक हुशार विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रातनं झालेले आहे. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.